shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बावीस ऑगस्ट, श्रावणातला तिसरा guruvar आणि या दिवशी आलेली आहेत श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना सर्व महिन्यांपेक्षा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि आज जी चतुर्थी आलेली आहे तर चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणून या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. चतुर्थी ही अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवरती विजयी मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटलं जातं. गणपती सर्व भक्तांची संकट, त्रास आणि अडथळे दूर करतो, म्हणून प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. कोणत्याही भक्ताला त्याच्या जीवनातील संकटांवर मात करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करायला सांगितले जाते. जो पण व्यक्ती हे व्रत करतो त्या व्यक्तीच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतात. या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते नऊ या वेळेमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की लक्ष्मी ही सहा ते नऊ या वेळेमध्ये आपल्या घरी येत असते आणि म्हणून आपण सायंकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावत असतो, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सुद्धा आपण उघडा ठेवत असतो. आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातले सगळे दोष हे घरातून बाहेर जातील आणि घरामध्ये लक्ष्मी येईल आणि यामुळे घरातली संपूर्ण गरिबी दरिद्री ही नष्ट होईल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात असणारे दोष जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. आपल्या घरामध्ये जर दोष असेल तर घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जसे की पहा, घरामध्ये सतत वाद होतात, भांडणं होतात, नवरा बायकोचं पटत नाही किंवा आईचं मुलांचं पटत नाही किंवा मुलं खूप हट्टी होतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं अभ्यास करत नाही, काहीतरी वाईट व्यसनी लागतात किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो, यामुळे घरामध्ये फक्त गरिबी आणि दरिद्री राहते. तसेच कोणतंही शुभ कार्य हे घडत नाही, शुभ कार्यामध्ये सतत अडथळे येतात. तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते तर त्या चतुर्थीला तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय हा अत्यंत सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला आज गणपती बाप्पांची पूजा ही आवर्जून करायची आहे, बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला आरती केल्यानंतर हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना या भांड्यामध्ये आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुक्कं खोबरं जे असतं तर त्याची एक अख्खी वाटी घ्यायची आहे. अख्खी वाटी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक तुकडा घेतला छोटासा तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर ना तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्ही घेऊ शकता, परंतु वारंवार मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते की भीमसेनी कापूर घरामध्ये जाळल्याचे खूप जास्त फायदे आपल्याला मिळत असतात. म्हणून तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यानंतर ना आपल्याला हे भांडं आपल्या देवघरासमोर ठेवून या वस्तू ज्या आहेत तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः हा गणपती बाप्पांचा विघ्न नष्ट करणारा मंत्र आहे, तर तो तुम्हाला कंटिन्युअसली म्हणायचा आहे. आणि याचा धूर संपूर्ण देवघरामध्ये आपल्या जेवढ्या पण रूम असेल प्रत्येक रूममध्ये आपल्या घरच्या मुख्य दरवाजावरती संपूर्णपणे याचा धूर जो आहे तर तो घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि फिरवत असताना या प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करत राहायचा आहे.
यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवून झालं की आपल्या देवघरासमोर तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणत राहायचा आहे. जेव्हा बघा ती खोबऱ्याची वाटी ह्या वस्तू जळाल्यानंतर न काळी होते, तर काळी झाल्यानंतर ना जर जास्त प्रमाणामध्ये काळी जर झाली तर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणाची नकारात्मकता आहे, दोष आहे आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अडचणी येतात असं म्हटलं जातं. तर ही जी काळी वाटी आहे तर ही तुम्हाला तुमचा उपाय करून झाल्यानंतर ना घरात ठेवायची नाही. हा खोबऱ्याचा तुकडा लगेच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे, निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून दिला तरीसुद्धा चालेल. याचा चुकूनही खाण्यासाठी वापर करायचा नाही किंवा लहान मुलांच्या हातामध्ये सुद्धा तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा द्यायचा नाही, कारण यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती जी असते तर ती या खोबऱ्याच्या वाटीमध्ये शोषून घेतलेली असते आणि यामुळे याचा वापर आपल्याला करायचा नाही. डायरेक्ट घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि फेकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये आज सायंकाळी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करतायत, सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलांचा अभ्यासात मन लागत नाही, मुलं जो अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, परीक्षेला गेल्यानंतर मुलं विसरून जातात, तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असतं, असा नारळ घ्यायचा आणि त्यावरती जो लाल रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर त्या नारळावरती बांधायचा आहे. हा नारळ तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ना हा नारळ तुम्हाला मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे गोलाकार तुम्हाला सात वेळा ववाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून बाप्पांना तुम्हाला मुलांची प्रगती, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही करून पहा. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मंदिरामध्ये बसून मुलांकडून गणपती अथर्वशीर्षमचं पठणसुद्धा करून घेऊ शकता. तसेच तुमचं एखादं दुकान असेल, व्यवसाय असेल, ते चांगलं चालत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मुठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग तुम्हाला एखाद्या हिरव्या रंगाच्या कपड्यात बांधायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचे आहेत. जाताना दुर्वा आणि जास्वंदाची फुलं घेऊन जा, हिरवे मूग घेऊन जा आणि ते बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांना उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, दुकान असेल, पार्लर असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी, चांगला चालण्यासाठी तुम्ही हा एक उपायसुद्धा आजच्या दिवशी नक्की करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर तुम्ही प्रयत्न करतायत परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा बघा आपल्याला एखादी गाडी घ्यायची असते, घर घ्यायचं असतं, परंतु त्यामध्ये काहीतरी विघ्न, अडथळे येत असतात, आपल्या मनासारख्या गोष्टी या घडतच नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी एक तमालपत्र घ्यायचं आहे, त्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो, जो आपण मसाल्यामध्ये स्वयंपाकघरामध्ये वापरतो.
तर तो तमालपत्र तुम्हाला घ्यायचा आहे, चांगला घ्यायचा आहे, कुठे तुटलेला फुटलेला घेऊ नका. चांगला देठ असलेला तुम्हाला तेजपत्ता घ्यायचा आहे, एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनाने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. एक तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत एका भांड्यामध्ये, तो कापूर प्रज्वलित करायचा आणि ते पान तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणून तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला ते पान जे आहे तर त्या कापराच्या वड्यांवरती जाळायचं आहे. हा उपाय केल्याने सुद्धा मनोकामना पूर्ण होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.